श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला सायंकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, दारिद्र्य हे कायमचे दूर होईल. मग आपल्याला बघा कशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करायचा आपण हे तर पाहणारच आहोत, पण त्यासोबत आपल्याला काही महत्त्वाच्या आणि प्रभावशाली सेवा देखील करायच्या आहेत. मग त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे, आज सायंकाळी आपल्या देवघरासमोर एक दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा. आवर्जून आज आपल्याला अगदी आपण दररोज तर दिवा लावतोच, मी तर वैयक्तिक स्वतः तर लावते बघा. उंबरट्याच्या बाहेर आपल्याला आज 2 दिवे लावायचे आहेत. आपण एक दररोज लावतो, पण आज आपल्याला दसरा आहे यामुळे विशेष करून 2 दिवे लावायचे आहेत. तुळशीपाशी एक दिवा लावायचा, देवघरात दिवा लावायचा, उंबरट्याच्या बाहेर 2 दिवा लावायचे. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे आणि आपल्या मुलांवरतून आपल्याला एक वस्तू उतरून घ्यायची आहे, जेणेकरून त्यांच्यातील जी काही नकारात्मकता, दारिद्र्य असेल तर ते कायमचं दूर होईल. काय करायचं आहे बघा, आपल्या मुलांना बसवायचं आहे आणि आपल्या मुलांवरतून आपल्याला ज्या लाल वाळलेल्या मिरच्या असतात त्या 5 मिरच्या आणि पिवळी मोहरी घ्यायची आणि मुलांवरतून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे बघा. आता हे उतरवलेल्या वस्तू अगदी 2 मुलं असतील दोघांसाठी वेगळं घ्या, त्या वस्तू दोघांच्या वेगवेगळ्या डिशमध्ये राहू द्या. आणि त्यानंतर आपल्याला एक सेवा करायची आहे, तर ते म्हणजे बघा व्यंकटेश स्तोत्रचं पठण करायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर कापूर आणि त्यासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर काय करायचं आहे बघा, कापूर घ्यायचा आहे, खाली अक्षदा घ्या, कापूर जाळायचं भांडं असेल तर भांडं घ्या, त्यामध्ये अक्षदा भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्या आणि त्यावरती आपल्याला अखंड फुलांच्या 2 लवंगा आणि 2 वेलची घ्यायची आहे आणि एक तमालपत्र. या सर्व वस्तू देवघरासमोर प्रज्वलित करून घ्यायच्या आहे. व्यंकटेश स्तोत्रचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर या सर्व गोष्टींचा जो धूर आहे तो आपल्याला बघा आपल्या घरभर पसरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण करायचे आहे आणि घरभर याचा धूर पसरवायचा आहे. त्यानंतर आपण उंबरट्याच्या अगदी मधोमध या कापूर जो प्रज्वलित केलेला आहे तो बाहेर उंबरटा म्हणजे आपला मध्ये ठेवा किंवा मग बाहेरून दरवाजाच्या जरी ठेवलं तरी देखील चालेल. आणि जेव्हा आपण मग आता आपल्या मुलांवरतून मोहरी आणि मिरची उतरून घेतली होती ती त्याच्यावरती टाकून द्या. बघा खूप जास्त ठसका झाला तर तुम्ही समजून जा की आपल्या मुलांना प्रखर म्हणजे नजरदोष झालेला होता आणि आता तो दूर झालेला आहे. त्यानंतर जर काही गोष्टी शिल्लक राहिल्या तर निर्माल्यात टाकून द्या. निर्माल्यात म्हणजे तुम्हाला टाकणं शक्य होत नसेल तर अगदी बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये झाडांच्या कुंड्या आहेतच. मग तुळस सोडता कोणत्याही कुंडीमध्ये तुम्ही ते आपण कापूर ह्या वस्तू प्रज्वलित केलेलं त्यामध्ये पाणी टाकून ते राहिलेलं आपण झाडामध्ये टाकून देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला आज ही महत्त्वाची आणि प्रभावशाली उपाय आणि त्यासोबत सेवाची देखील जोड द्यायची आहे आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.